गोरक्षकांच्या कारवाईत जप्त केलेली जनावरे पुन्हा विक्रीसाठी बाजारात. जनावरांच्या खरेदी विक्री व्यावसायिकात संभ्रम. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लातूर दिनांक सव्वीस मे. स्वामी विवेकानंद पोलिसांच्या हद्दीत एप्रिल महिन्यात गोरक्षकांनी पकडलेल्या अकरा म्हशीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई करून राधाकृष्ण गोरक्षण येथे ताब्यात दिलेल्या अकरा म्हशीपैकी तीन म्हशी पुन्हा बाजारात विक्रीसाठी आल्यामुळे जनावरांची खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकामध्ये एकच गोंधळ उडाला असून सदर प्रकार स्वामी विवेका विवेकानंद पोलीस ठाणे यांच्या लक्षात आणून दिल्यावर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. स्वामी विवेकानंद पोलिसांच्या हद्दीत एप्रिल महिन्याच्या दरम्यान अकरा म्हशी वाहनातून चुकीच्या पद्धतीने वाहतूक करत असल्यामुळे गोरक्षकांच्या लक्षात आल्यावर सदर जनावरे खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकावर गुन्हा दाखल करून पुढील कार्यवाहीसाठी या म अकरा म्हशी राधाकृष्ण गोशाळेत पाठवण्यात आले होते. दरम्यान काल दिनांक पंचवीस मे रोजी गोशाळेच्या परिसरात चरण्यासाठी जनावरे सोडले असता तेथून तीन म्हशी अज्ञाताने पळवून नेल्या होत्या. त्या म्हशी पुन्हा आज दिनांक सव्वीस मे रोजी नळेगाव येथील बाजारात विक्रीसाठी आणल्यामुळे सदर प्रकार उघडकीस आला आहे. सदर प्रकरणी पोलिसांची तपासणी सुरू असून गोशाळा चालकाच्या फिर्यादीवरून म्हशीच्या चोरीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यात सुरू आहे. सदर बाबतीत आरोपीने म्हशी चोरल्याची कबुली जबाब दिला असल्याचे स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी लातूर नेता न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
मला सकाळी नऊ वाजता फोन आलं की म्हशी घेताव का म्हणून. ती वे मी म्हणलो व्हिडिओ पाठवा. मी त्याने व्हिडिओ पाठवले. व्हिडिओ पाठवल्याच्यानंतर ही माझी म्हशी मला माहिती व्हिडिओमध्ये बघून मला खात्री झाली की माझी म्हशी येते. तर ज्याने फोन लावले ते त्यांना म्हणलो मी म्हशी घेऊन या बाजारात, बाजारात घेऊन या. मग काय ते मग पोलीस इथे ढगे विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला मी फोन केलो, सर गोशाळेमध्ये म्हशी होते, म्हशी तर बाजारात विकले चाललेत म्हणले. तर ढगे सरांनी का म्हणले मला विवेकानंद चौक पोलीस स्टेशन, त्याने म्हणले नीट तपास कर आधी म्हशीवाचं मग फोन लाव म्हणले. नीट तपास केल्यानंतर मी आ ज्याने फोन लावले ते मला त्यांना फोन लावलो मी की म्हशी नळेगावला तुम्ही घेऊन या म्हणून लावलो. मग म्हशी माझ्याजवळ आली, मी तर घेतलेली म्हशी मला निर त्यांची सगळी माहिती होती ती मी म्हशीवा म्हशी म्हशीवाजवळ गेलो, मग खात्री केलो म्हशीवाची, मग नळेगाव पोलीस स्टेशनला ही केलो कळविलो. तर नळेगाव पोलीस स्टेशनने लगेच इथं लातूरला पोली फोन लावले पोलीस स्टेशनला. नाव अतिक अतिक शफीक कुरेशी, मी जनावराचा धंदा करतो.
झालं नेमकं काय प्रकार?
आज या ठिकाणी विवेकानंद पो पोलीस चौकीला सगळं कुरेशी व्यापारी आणि शांतताप्रिय नागरिक सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला आम्हाला अशी अशी माहिती मिळाली की राधाकृष्ण गोशाळेमध्ये जे जनावर पोलिसामार्फत जमा केलेले होते आणि त्याचा कोर्टातून ऑर्डर आतापर्यंत झालेली नाही आहे, ते जनावर नळेगावच्या बाजारामध्ये विकायला येतात अशी आम्हाला एक टीप भेटली. त्या टीपनुसार ज्या मालकाचे जनावरं होते ते तो मालक तो बाजारात पोचला आणि त्याचेच जनावर हे त्यांनी शहानिशा केली आणि पोलिसांना कळवलं. तर विवेकानंद पोलीस चौकीमध्ये ते जनावरं आणि ते आरोपी या ठिकाणी आणलेले आहेत आणि एक तथाकथित गोरक्षक जनावरं धरून गोशाळेमध्ये पाठवून मग गोशाळेतून तेच जनावरं बाहेरच्या जिल्ह्यात विकण्याचं काम या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे. माझी शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे की लातूर जिल्ह्यातील सर्व गोशाळांची चौकशी व्हावी. आत्तापर्यंत जो माल जप्त केलेला आहे आणि तो गोशाळेमध्ये सोडलेला आहे ते जनावरं त्या गोशाळेमध्ये आहेत का याची शहानिशा करावी अशी या ठिकाणी आमची विनंती आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.